आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच जवळा गावातील राजकीय वातावरण तापू लागले. जिल्हा परिषदेच्या जवळा गटातून दीपक आबांचे सुपुत्र यशराजे यांनी ही निवडणूक लढवावी असा आग्रह होत असतानाच शेतकरी कामगार पक्षाकडून विश्वजित तथा भैय्या घुले हे निवडणूक आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. भैय्या घुले यांचे समर्थक तसेच शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते हे भैय्या घुले यांच्या उमेदवारीसाठी सोशल मीडियावर आग्रह करताना दिसत आहेत. जवळा जिल्हा परिषद गट हा तालुक्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या गटातून यापूर्वी दीपक आबांच्या भगिनी जयमालाताई गायकवाड यांच्यासह स्वातीताई कांबळे, श्रीकांत देशमुख आदींनी नेतृत्व केले. त्यांच्याही पूर्वी शेतकरी कामगार पक्षाकडून अण्णासाहेब घुले सरकार यांनी जवळा गटाचं दीर्घकाळ नेतृत्व केले. जवळा जिल्हा परिषद गटावर अलीकडच्या काळात सातत्यानं दीपक आबांचं वर्चस्व राहिले. या गटातील अनेक ग्रामपंचायती दीपक आबांच्या ताब्यात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दीपक आबांचा गट आणि शेतकरी कामगार पक्षाची अनेक वर्षे आघाडी राहिली आहे. या आघाडीच्या राजकारणात जवळा गट दीपक आबांच्या ताब्यात राहिला आहे. भाई गणपतराव देशमुख यांच्या पश्चात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकरी कामगार पक्षाची धुरा खांद्यावर घेतल्यापासून त्यांना मानणारा वर्ग जवळा भागात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या या भागातील विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक नाव म्हणजे विश्वजित तथा भैय्या घुले हे होत. भैय्या घुले यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना या भागातून मोठी ताकद देण्याचं काम केलं होतं. विधानसभा निवडणुकीत भैय्या घुले यांनी पक्षाला दिलेली ताकद ओळखून त्यांना जवळा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी द्यावी असा आग्रह त्यांचे कार्यकर्ते करताना दिसत आहेत. भैय्या घुले नेमके कोण आहेत ते पाहूया. विश्वजित तथा भैय्या घुले यांना जवळा आणि आजूबाजूच्या गावातील एक लोकप्रिय आणि तरुण नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. भैय्या यांचे आजोबा अण्णासाहेब घुले सरकार हे शेतकरी कामगार पक्षाचे त्या काळातील एकनिष्ठ आणि धडाडीचे कार्यकर्ते होते. अण्णासाहेब घुले सरकार यांनी भाई गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून त्या काळात शेतकरी कामगार पक्षाचं दीर्घकाळ काम केलं होतं.
ते जवळा जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांना मानणारा मोठा वर्ग त्या काळापासून सध्या अस्तित्वात आहे. भैय्या घुले यांनी त्यांच्या आजोबांकडून राजकारणाचा वारसा घेत शेतकरी कामगार पक्षात सक्रिय होण्याचा निर्णय मागील काही वर्षांपासून घेतला आहे. भैय्या हे जवळा गावात सामाजिक कार्यात सक्रिय असतात. गोरगरिबांच्या अडचणीच्या काळात ते धावून जातात. लोकांवर कोणत्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये यासाठी ते सातत्यानं सक्रिय असतात. तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले आहेत. विविध जाती धर्मातील लोकांशी भैय्या यांचा मोठा जनसंपर्क दिसून येतो. यातूनच त्यांच्या उमेदवारीचा आग्रह त्यांचे कार्यकर्ते करताना दिसत आहेत. मंडळी, हे सर्व होत असताना दुसरीकडं राजकीय युती आणि आघाडीचं समीकरण पाहता मागील अनेक वर्षांपासून जवळा जिल्हा परिषद गट हा दीपक आबांच्या गटाच्या ताब्यात राहिल्याचं दिसून येतं. मात्र शेतकरी कामगार पक्षाकडून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे विश्वासू सहकारी भैय्या घुले यांच्या आग्रहाला पक्षाकडून मान्यता मिळणार का? शेतकरी कामगार पक्ष भैय्या घुले यांना जवळा गटातून रणांगणात उतरवणार का? या प्रश्नांची उत्तरं आगामी काळात आपल्याला मिळणार आहेत.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.